खडकवासला मतदारसंघामधनं सुशिक्षित उमेदवार म्हणून माजी नगरसेवक हरिदास चरवड यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या खडकवासला विधानसभा मतदारसंघात चुरस अधिकच वाढली आहे. भारतीय जनता पक्षाकडनं इच्छुकांची संख्या वाढतीय. पक्षाकडनं कोणाला तिकीट मिळतं हे माहीत नसून पक्षाकडनं तरुण आणि सुशिक्षित चेहऱ्याचा शोध सुरू आहे, अशा बातम्या विविध माध्यमांमधनं बघायला मिळतात. त्यामध्ये एक चेहरा वारंवार पुढे येतोय. महापालिकेमधील आपल्या अनेक प्रोजेक्ट्समुळे आणि मतदारसंघामधील चळवळीमधील कार्यकर्ता आणि भारतीय जनता पक्षाचा तरुण चेहरा म्हणून माजी नगरसेवक हरिदास चरवड यांचं देखील नाव पुढं आलंय. त्यांनी देखील पक्षानं संधी दिली तर निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. गणेश उत्सवाच्या दरम्यान शुभेच्छा देताना विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी पक्षानं संधी दिली तर नक्कीच निवडणूक लढवणार असं म्हटलंय.
नमस्ते. खडकवासला विधानसभा मतदारसंघामधील आणि सिंहगड परिसरामधील सर्वच नागरिकांना गणेशोत्सवाच्या मनो मनपूर्वक शुभेच्छा. उत्तम असा गणेशोत्सव साजरा व्हावा आणि मला वाटतं सर्वच नागरिकांनी एकत्रितपणे आपली एकता दाखवून आणि आनंदामध्ये हा गणेशोत्सव साजरा करावा अशी विनंती या निमित्ताने मी करतो.
खडकवासला विधानसभा मतदारसंघातून जर तुम्हाला तुमच्या नावाची चर्चा होते, भाजपने तुम्हाला उमेदवारी दिली तर तुम्ही निवडणूक लढणार का?
निश्चितपणे खडकवासला विधानसभा मतदारसंघ जो आहे तो ग्रामीण आणि शहरी असा मिश्र स्वरूपाचा मतदारसंघ आहे. गेले तीन निवडणुकांमध्ये एक बाय इलेक्शन आणि दोन सार्वत्रिक निवडणुका अशा तीन निवडणुकामध्ये आदरणीय भीमराव अण्णा तापकीर यांनी खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. आणि खडकवासल्यामध्ये आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा परफॉर्मन्स हा खूप चांगला राहिलेला आहे. या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये विधिमंडळाची आता निवडणूक होणार आहे. निश्चितपणे खडकवासल्यामधून वेगवेगळे उमेदवार इच्छुक आहेत. पक्षाने जर संधी दिली आणि पक्षाची जर इच्छा असेल तर निश्चितपणे एक उच्च शिक्षित उमेदवार म्हणून माझी तयारी आहे. पक्षाने जर सांगितलं तर मी निवडणूक लढवू शकतो आणि चांगल्या मताधिक्याने मी जिंकू सुद्धा शकतो.
मतदारसंघामध्ये नातं गोतं मोठ्या प्रमाणामध्ये माझं आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे. माझं एम ई शिक्षण झालेलं आहे. गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधनं माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण झालेलं आहे आणि गेल्या पाच वर्षामध्ये महानगरपालिकेमध्ये चांगला परफॉर्मन्ससुद्धा त्या ठिकाणी राहिलेला आहे. पुणे शहर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमामधून पुणे शहराचा उपाध्यक्ष म्हणून गेले चार वर्ष मी काम करत आहे आणि संघटनेच्या कामामध्ये अतिशय हिरिरीने मी भाग घेत आहे. लोकांचा चांगला संपर्क आहे आणि एक सामान्य घरातील कार्यकर्ता म्हणून किंवा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून माझी ओळख निश्चितपणे राहिलेली आहे. वरिष्ठांनी जर संधी दिली तर निश्चितपणे चांगलं काम मी करू शकतो.
अमोल उदमले सह हर्षल कोटावदे, सी चोवीस तास, पुणे.